हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि हा टाईम असेल सकाळच्या 11चा. तर 11 वाजेपर्यंत माझी सकाळची बऱ्यापैकी कामं संपतात, जसं की कपडे वगैरे किंवा चहा नाश्ता सगळं काही झाडू झालेलं असतं. त्यानंतर मग स्वयंपाक असतो. 12ला मी स्वयंपाक चालू करते. त्याच्या आधी एक तास माझ्याकडे असतो. तर म्हटलं एका तासामध्ये जो काही कपडा शिल्लक राहिला आहे, तर तुम्ही बघितलं काल एक ड्रेस शिवला, तर तो ड्रेस माझ्या मैत्रिणीचा होता. याच्या आधी पण मी तिचे ड्रेस शिवून दिलेले आहेत आणि छान कम्फर्टेबल बसतात तिला, त्यामुळे ती माझ्याकडून शिवून घेत असते सारखं. तर त्याच्यातून थोडा कपडा शिल्लक राहिलेला, तर ती म्हटली याच्यातून तुझ्यासाठी काही करायचं असेल तर तर कर असं म्हटली. तर बऱ्यापैकी कस्टमरचे कपडे ना थोडेफार शिल्लक राहिले की ती काही घेऊन जात नाही रिटर्न, मग माझ्याकडेच पडून राहतात आणि मी त्याचा काहीतरी रियूज करतच असते, कारण की एवढा चांगला कपडा फेकून देणं मला बरोबर वाटत नाही. तर मग मी त्याच्यामध्येच ॲडजस्ट करून असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतच असते. आणि मग म्हटलं, तिनं पण सांगितलं की तुला काही करायचं असेल ह्या कपड्याचं तर कर, कारण की दुसरं काहीच होऊ शकत नव्हतं त्या कपड्यामध्ये. कारण आमचं आधी चाललं होतं पॅन्ट शिवायची, पण नाही होऊ शकत. समजा मीडियम साईज असेल तर होऊ शकतं, पण मोठ्या साईजसाठी साधारणतः 4 मीटर फॅब्रिक लागतं अनारकली ड्रेस शिवायचं म्हटलं तर कुर्तीसाठी. पण 1 मीटर मग सहजासहजी 1 ते 0.75 मीटर कपडा राहतो. आता 5 मीटर जरी आपण ऑर्डर केलं असलं तरी 5 मीटरच येत नाही, 5 मीटरपेक्षा कधी कमी येतं, कधी तर खूप जास्त कमी येतं, अर्धा अर्धा पाऊण मीटरसुद्धा कमी येतं कधी कधी. त्यामुळे पण चांगला कपडा असला की आपण ठेवून घेतो आणि आपल्याला पुरती पडणार असेल तर ठेवून घेतो, तर तसंच होतं. आणि मग याच्यातून पण साधारणतः एक पाऊण मीटर कपडा शिल्लक राहिला होता. मग मी विचार करत होते याचं काय करू, तर ह्याची फ्रॉक वगैरे आपण लहान मुलींना शिवू शकतो, पण आता लहान मुलींसाठी गावाला वगैरे कोणी जाणार नव्हतं, तर म्हटलं शिवून ठेवा, नंतर ते गावाला कधी जाणार, मग तोपर्यंत म्हटलं दुसरं काहीतरी. हा कपडा इतका छान होता की मलाच हिचं काहीतरी शिवायचं होतं. मग ती पण म्हटली शिव तुला जे हवं ते. तर माझं इथं चाललं आहे. आता म्हटलं मी आधी विचार करत होती की मी काय शिवू, कसं शिवू. थोडा वेळ फोटोज पण पाहिले की काय आयडिया घेता येईल, की कसं स्टिच करता येईल. तर त्यानंतर मी म्हटलं एक टॉप शिवूया जीन्सवरती वेअर करण्यासाठी, कारण की इतकं छान प्रिंटेड कपडा आहे ना, दिसायलाच इतका मस्त दिसत होता, लुक पण खूप छान दिसत होता. माझ्या मैत्रिणीनं ज्यावेळी ड्रेस घातला, मी तिला घालायला सांगितलं, तर काही फिटिंग वगैरे करावं लागला नाही. मी एकदा जे फिटिंगचं माप टाकलं होतं ना आतून, तेच कन्फर्म आणि फिक्स झालं होतं. बिलकुल पण मला त्याच्यामध्ये काही चेंजेस करावे लागले नव्हते. इतका करेक्ट असा ड्रेस झाला होता तो कालचा.
मग तिला पण खूपच आवडला होता आणि दिसायला तर इतका छान दिसत होता, एकदम ब्राईट असा हा, म्हणजे कलर पण खूप छान आहे. थोडासा मरूम टाईप कलर आहे, पीच टाईप, पण खूप मस्त असा कलर होता आणि डिझाईन पण खूप छान होती. तर मग म्हटलं माझ्यासाठी एक जीन्सवरती टॉप शिवूयात, बघूयात कसा होतोय काय होतोय. चाललं होतं तर मी तर जेवढा कपडा शिल्लक आहे त्याच्यातून ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत होते, पण मला स्लीव्ज ना फुगाबाई पाहिजे होती, कारण की मला आत्ता फुगाबाई खूप छान वाटते किंवा दिसायला पण मस्त दिसते फुगाबाई. तर म्हटलं होतं फुगाबाई शिवायची, पण त्यासाठी पण कपडा जास्त लागतो. तर मी तसं कसं होतं ॲडजस्ट बघत होते, कसं करता येईल ते पण बघत होते. तर मला काही तुमच्या कमेंट्सची रिप्लाय द्यायचे होते, जे की खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. तर एक दोन ताईंच्या तर कंटिन्यू कमेंट येत आहेत की कटोरी कशी वाढवायची ते दाखव. तर मला त्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे. माझ्याकडे न्यूजपेपर पण खूप सारे पडलेले आहेत, कारण की मी ज्यावेळी स्टिचिंग करायला सुरुवात केली होती स्टार्टिंगला, त्यावेळी मी प्रॅक्टिससाठी एकदम 1 किलो 2 किलो असेच पेपर आणले होते आणि त्यातले काही मी प्रॅक्टिससाठी वापरले होते, काही मी तसेच शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यानंतर काही एवढे जास्त यूज झाले नाही, कारण की मी डायरेक्ट अस्तरच्या पिसावरतीच ब्लाऊज कटिंग करते, त्यामुळे मग आता न्यूजपेपर एवढे काही जास्त लागत नाही आहे. पण तुमचे कमेंट आहे की कटोरी वाढवून दाखव, आणि मी जरी न्यूजपेपरवरती दाखवलं तर ते मला व्यवस्थित समजेल, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये ना कुठं मार्किंग केलं आहे काय लाईन आहेत ना न्यूजपेपरवरती करेक्ट कळत नाही. मग माझा विचार आहे की जो कार्डशीट पेपर भेटतो व्हाईट कलरचा, तो व्हाईट कलरचा किंवा कोणत्याही कलरमध्ये आणून प्लेन असं तुम्हाला दाखवावं. तर त्यासाठीच ते शूट करण्यासाठी किंवा ते करण्यासाठी मला टाईम लागतो आहे, त्यामुळे मी 1-2 दिवसामध्ये तरी परवास उद्याच तुम्हाला तो व्हिडिओ मी बघायला भेटेल, कारण मी उद्या सकाळीच कार्डबोर्ड पेपर तो असतो, कार्डशीट पेपर व्हाईट कलरचा, तो आणेन आणि त्याच्यावरती तुम्हाला कशी कटोरी वाढवायची ते दाखवेल. न्यूजपेपरमध्ये जरी मी दाखवलं तर तुम्हाला करेक्ट कळणार नाही, त्यामुळे मी थोडंसं थांबले, कारण की मी जाते ना त्यावेळी कधी दुकानं चालू असतात कधी नसतात, त्यामुळे मग ते होऊन जातं मागं पुढं. तर मला कळत आहेत तुमच्या खूप साऱ्या कमेंट आल्यात आणि त्यासाठी मी काय होतं कमेंट आल्या ना की पुढच्या कमेंट येतात, मग आधीच्या कमेंट केलेल्या आहेत त्या खाली जातात, त्यामुळे मग खालच्या कमेंट एकतर ध्यानात पण राहत नाही, नाहीतर आठवत पण नाही. त्यासाठी मी तुमच्या कमेंटचा पर्सनल स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे मोबाईलमध्ये, जेणेकरून माझ्या पटकन लक्षात यावं की हां मला ह्या कमेंटवरती व्हिडिओ बनवायचा आहे किंवा ह्या ताईंची अशी अशी कंप्लेंट आहे ते मला पूर्ण करायचं आहे. तर कसं आहे ना, तुम्ही एखादी गोष्ट बोलला की हे करते कर, मग तर मी करणारच, कारण की एखाद्याला गरज असेल आणि थोडी जर हेल्प झाली आपल्यामुळे तरी ते मला खूप वाटतं. त्यामुळे मग मी तुम्हाला लवकरात लवकर तो व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करेन. त्याला वेळ तर लागणार नाही आहे, पण पेपर नसल्यामुळे मी थांबले. न्यूजपेपर तर खूप आहेत घरामध्ये, पण न्यूजपेपरमध्ये मला एवढं बरोबर वाटत नाही आहे किंवा ते दिसतानासुद्धा इतकं बरोबर वाटत नाही. मला ते कळतं, पण व्हिडिओमध्ये कसं होतं ना, कुठं मार्किंग केलं आहे, कुठं लाईन आले, काही एवढं समजत नाही. तर त्यासाठी मी जरा थांबले, पण उद्या तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ बघायला मिळेल. मी उद्या सकाळीच आणेन पेपर आणि उद्या सकाळीच त्याचा व्हिडिओ शूट करेन. आणि एवढंच नाही, फक्त पेपर कटिंग नाही, तर मी ते तुम्हाला कटोरी शिवूनसुद्धा दाखवेन की कशी शिवायची किंवा शेप बरोबर येतं आहे का नाही. कारण की कटोरी तर कुणीही कट करतं, पण ज्यावेळी आपण स्टिच करतो त्यावेळी काय होतं माहिती आहे का, कटोरा एकदम हुकाची घरं किंवा आपण हुक बसवतो तिकडची घरं असतात, तिकडच्या साईडला तिरकी होते. आपली कटोरी अशी एका साईडला पाहिजे छातीला परफेक्ट, तशी राहत नाही. काय होतं, ती कटोरी अलीकडच्या साईडला येते, म्हणजेच की हुक आपण लावतो त्या साईडला येते, पलीकडे आपली कटोरीचा शेप राहतो आणि अलीकडेच येते. तर असं काही होऊ नये ह्यासाठी सुद्धा खूप साऱ्या टिप्स देईल, कारण की माझा अनुभव खूप वेगळा आहे. बाकीच्या जे बायका तुम्हाला दाखवत असतील त्या क्लास करून दाखवत असतील, पण मी कोणताही क्लास न करता तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच येईल असं मला वाटतं, कारण की हा माझा पर्सनल अनुभव आहे. मी अनुभवातून शिकलेली आहे, मी कोणताही क्लास वगैरे केलेला नाही आहे. कारण सुरुवातीला माझं कटोरीचे खूप सारे ब्लाऊज बिघडलेले आहेत. सुरुवातीला मला कस्टमर द्यायचे आणि कटोरीचा एखादा ब्लाऊज बिघडला की मग मी काय करायचे, माझं पर्सनल स्वतःच्या पैशाने 150-200 रुपयांचा ब्लाऊज पीस आणायची आणि त्यांना शिवून द्यायची, कारण की त्यांचा ब्लाऊज पीस माझ्याकडून खराब झालेला असायचा. तर असं माझं 3-4 कस्टमरचं झालेलं आहे सुरुवातीला. म्हणजे मी ज्यावेळेस स्टिचिंगची सुरुवात केली होती तर सुरुवातीला तर तुम्ही घेऊच नका असं मी सांगेन, कारण की सुरुवातीला मी रिस्क घ्यायचे आणि माझ्याकडून चुकायचं एकदम स्टार्टिंगला, पण मी रिस्क घेतली त्यामुळे मला शिकायलासुद्धा भेटलं असं मला वाटतंय. कारण की खूप ब्लाऊज बिघडले माझ्या स्वतःच्या आईचे, अगदी पैठणी साडीवरचा तिचा 5000ची पैठणी साडीवरचा ब्लाऊज माझ्याकडून बिघडला होता. तिने त्या साडीवरती दुसरा ब्लाऊज पीस घेऊन शिवला गावाकडेच, माझ्याकडे नंतर दिलाच नाही, म्हटली बाई तुला येत नाही. तर सुरुवातीला त्यामुळे मग रिस्क घेऊ नका. जर शिवायचं असेल तर जुनी पाणी कपडे वापरा किंवा जे यूज होत नाही ब्लाऊज पीस असे ब्लाऊज पीस किंवा सरळ सरळ अस्तरचा कपडा आणायचा आणि त्याच्यावरती ट्राय करायचं, 20-25 रुपयाला भेटतो तो कपडा आणायचा. त्यामुळे सुरुवातीला ब्लाऊज पीस घेऊ नका असंच मी सांगेन तुम्हाला, जर नवीन शिकणारं कोणी असेल ना तर. पण मी त्या अनुभवातून खूप काही शिकले, आता माझ्याकडे खूप नॉलेज आहे, एकदम परफेक्ट असं नॉलेज म्हटलं तरी चालेल. त्यामुळे मी कुठं काय कमी जास्त करायचं, काय टिप्स लक्षात ठेवायच्या, ही सगळं तुम्हाला सांगणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे अजून जरी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करा, कारण की उद्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठीच टाकणार आहे. आणि त्याची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे लवकर घंटी वाजेल मोबाईलमध्ये की व्हिडिओ आलेला आहे. तर नक्कीच टाकेन, कारण की खूप कमेंट आहेत आणि मला जास्त दिवस टाळायचं नाही आहे, करायचं तर आहे पण वेळ लागतोय.
सामानाविना राहिलं आहे खरं तर. तर खूप साऱ्या मुली आहेत की त्यांना मला असं बोलतात की कसं काय शिकू शकतं कोणी विदाऊट क्लास. तर शिकू शकता, तुम्हीही शिकू शकता, गॅरंटी देते मी. फक्त करण्याची हिंमत पाहिजे मनामध्ये की चुकतं. माझं सुरुवातीला तुम्हाला मी सांगते, माझ्या सुरुवातीला इतके ब्लाऊज चुकलेत माझे स्वतःचेच, माझ्या आईचे, आपल्या घरातल्यांचे तर सोडून द्या, पण कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज माझ्याकडून बिघडलेले आहेत. मी स्वतःच्या पैशाने ब्लाऊज पीस सेम आणून तसं त्यांना शिवून दिलेलं आहे. त्यामुळे रिस्क आयुष्यात घ्यावी लागते. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही, हे एवढं लक्षात ठेवायचं आणि करत राहायचं. सुरुवातीला चुकेल, नंतर हळूहळू तर येतंच. माझंसुद्धा सुरुवातीला खूप चुकायचं, खूप प्रॉब्लेम यायचे मला. का मला इतकं भीती वाटायची शिवायच्या वेळी की येईल का नाही, तरी पण मी रिस्क घ्यायचे. मी म्हणायचे मी करणारच. तर बघू आता, तुम्हाला उद्या मी तो व्हिडिओ टाकेनच, बघायला भेटेलच. खूप छोट्या छोट्या टिप्स मी देईन कटोरीच्या तुम्हाला. तर अर्धा पार्ट मी सकाळी रेडी केला, त्यानंतर जेवण वगैरे बनवलं आणि जेवण झाल्याच्या नंतर मग रुद्रा येतो. रुद्रा आल्यानंतर त्याचं सगळं आवरायचं, जेवण करायचं आणि मग सगळं आवरून आता डबल बसले, कारण की मला हे कंप्लीट केलं ना मग बरं वाटतं. काम कंप्लीट झालं की मग निवांत बसायचं. आणि भांडी वगैरे धुवायचे राहतात, ती मी नंतर हवं तर धुईन थोड्या वेळाने. पण हे जे काम चालू आहे ना ते मला ठेवू वाटत नाही, कारण मी हॉलमध्ये स्टिचिंग करते, तुम्हाला माहितीच आहे. आणि मग त्याच्याकरून ते धागे वगैरे आपण माहिती आहे कटिंग करताना छोटे छोटे तुकडे कपड्यांचे किंवा धागे पडतात ना, मग मी त्याला ते सारखं झाडायचा खूप कंटाळा येतो. आणि झाडू मारताना पण सगळे धाग्यासोबत जात नाही झाडूमध्ये, मागं पुढं राहत जातात, दोन दोन वेळा झाडू मारावा लागतो. त्यामुळे शक्यतो मी एक काम घेतलं ना ते कंप्लीट करूनच बसत असते. हवं तर मला बाकीची कामं राहिली तरी चालतील, जसं की भांडी कपडे मी संध्याकाळपर्यंत ठेवायला तयार आहे, पण जे हातात काम आहे ते मी सगळ्यात आधी करून घेत असते. तर फायनली इथं मी ड्रेस शिवून रेडी केला आहे, बघू शकता कसा झालेला आहे टॉप. तर फुग्याची बाही लावली, जेवढा कपडा होता त्याच्यातून छोटीच फुग्याची बाही लागली गेली. आणि ह्यावेळी मी जरा गळासुद्धा डीप घेतलेला आहे, तर मागच्या साईडनं थोडं अडकलं होतं, ते तुम्ही स्किप करा, कारण की होतं असं कधी कधी. तर बघू शकता खूपच छान असा जीन्सवरती मस्तच दिसेल आणि एकदम ब्राईट दिसत आहे. तर तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच कमेंट करा आणि माझ्यावरती कसा दिसतोय पर्सनली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर माझी तब्येत अजून एवढी जास्त काही ठीक नाही आहे, तरी पण माझे डोळे बघू शकता थोडेसे ब्लॅक ब्लॅक झालेले आहेत, कारण की थोडी तब्येत ठीक नव्हती. तर बघा मस्त असा ड्रेस शिवून झालेला आहे, पाठीमागणंसुद्धा एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. एवढाच कपडा शिल्लक होता आणि तेवढ्यामध्येच मी ॲडजस्ट केलेला आहे. तर फायनल लुक तुम्ही बघितलाच कसा आहे. तर इथं सुद्धा बघा किती छातीमध्ये अगदी कम्फर्टेबल असा टॉप बसलेला आहे आणि खाली सुद्धा छोटासाच मी घेर केला. जास्त लांब केलं ना इतकं खास वाटत नाही, ते उगाचच वाटतं, म्हणून एवढी साईड मी ठेवलेली आहे. जर मला अजून वाटलंच काय तर मी थोडासाच कपडा शिल्लक आहे, बघू वाटलं तर मी थोडा खाली जॉईन करेन, पण मला एवढी हाईट मस्त वाटते, इनफ आहे, एवढी छान आहे. कारण की जास्त पण लांब झालं ना तर इतकं म्हणजे खास नाही दिसणार. जीन्सवरती शक्यतो मी घालेन टॉप किंवा मग घरी, तर जीन्सवरती तर एकच नंबर दिसेल. तुम्हाला कसं वाटला? तर मी ह्यावेळी ना ह्याचा डीप नेक घेतलेला आहे, कारण की प्रत्येक वेळी माझे शॉर्ट नेक आहेत, त्यामुळे मग म्हटलं यावेळी थोडा डीप घेऊ, तर इथपर्यंत मी घेतला होता. आणि स्लीव्ज पण, तर ही स्लीव्ज थोडीशी मला टाईट वाटते खालून इथून, त्यामुळे थोडं लूज करावं लागणार आहे इकडच्या साईडला. इथं नाही आहे, फक्त इथंच टाईट वाटते इथं दंडामध्ये, तर तेवढंच मला फक्त थोडं लूज करावं लागेल. ते पण मी निवांत करेन आता, कम्फर्टेबल आहे त्यामुळे लगेच करायची काही गरज नाही आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा टॉप नक्कीच कमेंट करून. आणि पाठीमागं पण मी शॉर्ट नेक घेतलेला आहे बघा, शॉर्ट छान वाटतात, जास्त डीप पाठीमागं बिलकुल एवढं बरोबर वाटत नाही. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमचे पण असे छोटे मोठे कपडे राहिले ना तुकडे तुकडे असे, तर अशी आयडिया लावून घरी वापरायला, तुम्हाला नाही बाहेर आवडत तर घरी तर वापरायला तुम्ही करू शकता. सो हा टॉप तर मला खूपच आवडलेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला तोही कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
धन्यवाद.
बाय.